नमस्कार, कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मी आज तुमच्यासाठी स्पेशल राखी पौर्णिमा अशी स्पेशल व्हेज थाळी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, आपण आज वांग्याची भाजी हा थाळीमधला पहिला जी आहे ती रेसिपी आपण करणार आहोत सुरुवात. वांगी स्वच्छ धुवून घ्यायची, कॉटनच्या कापडाने ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि असे बारीक चिरून घ्यायची. बघा, त्या वांग्यामध्ये आपण आता थोडं मीठ घालूया. असं केल्याने काय होतं, वांग्यांना हा काळपटपणा येत नाही. चला तर आता थालीमधली आपण पहिली बघा सगळं डाळीचं आणि भाजीचं सगळं साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेऊया. आता थाळीमधली पहिली रेसिपी आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडू देऊया. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं चांगलं फुललं पाहिजे. आपण आता त्यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतल्या आहेत त्या टाकूया. लसूण चांगला लालसर होऊ देऊया. बघा, त्यानंतर आता आपण त्यामध्ये मिरची घालूया. मिरची घातल्यानंतर ती चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. त्यामध्ये आता आपण हळद टाकूया अर्धा चमचा. बघा, आपण घोटलेली डाळ आहे ती आपण त्यामध्ये घालूया. टोमॅटो घालूयात आता. आणि कोथिंबीर घालूया आता. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान मस्त उकळी आणायची. जेवढं तुम्ही वरण चांगलं उकळाल ना तेवढा त्याचा उग्रपणा हा निघून जातो आणि ते खूप टेस्टी लागतं. बघा, आता आपण भाजीची तयारी करतोय. कढई ठेवलेली आहे आपण गरम करायला आणि त्यामध्ये तेल टाकूया. वांग्याची भाजी आहे तर थोडं तेल आपण जरा टाकायचं, एक स्पून जास्त टाकायचं. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं आहे मी भाजीसाठी. या भाजीला गरम पाणीच वापरायचं. थोडी वेगळ्या प्रकारे आपण ही भाजी करणार आहोत. बघा, आपण अर्धा चमचा मोहरी टाकलं, मोहरी चांगली तडतडू द्यायची. अर्धा चमचा जिरं टाकलं, जिरंही चांगलं होऊ द्यायचं. त्यानंतर आता आपण लसूण टाकूया. वांग्याची भाजी ही थोडी वेगळ्या पद्धतीने आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, खूप छान होते, झटपट होते. जर लवकर शिजायला पाहिजे असेल तर खूप छान ट्रिक आहे, मी तुम्हाला सांगते. यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्ता पण चांगला क्रिस्प करून घ्यायचा. बघा, ही ट्रिक अशी आहे की ही फोडणी दिल्यानंतर आपण वांगी लगेच घालणार आहोत आणि वांगी ही आपण झाकण ठेवून छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आधी आपण वांगी टाकली फोडणी ती दिल्यानंतर.
असं केल्याने काय होतं, वांग्याची भाजी ही पटकन होते आणि पटकन शिजते, चांगली वांगी मस्त मऊसूत शिजतात. आता वरून आपण मिरची घालणार आहोत, का तर आपण फोडणीमध्ये मिरची घातलेली नाही आहे, तर वरून मिरची घालायची, कारण की वांग्यासोबत मिरची ही छान फ्राय होते आणि मिरचीचा जो स्वाद असतो, फ्लेवर, तो छान त्यामध्ये उतरतो, म्हणून मिरची ही अशी वरूनच घालायची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी अशी केल्याने. मग आता आपण मस्त वांगी आपण चांगली फ्राय करून घेऊया छान, झाकण ठेवून चांगलं शिजू द्यायचं. बघा आपल्या वांग्यांचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. ह्या ठिकाणी आपण मीठ घालायचं, म्हणजे अजून पटकन शिजतात. बघा आता आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे वांगी ही पटकन अजून शिजायला मदत होते. परत झाकण ठेवून आपण एक हे करून वाफ काढून घ्यायची परत. बघा आता आपण दाण्याचं कूट घालणार आहोत छान. शेंगदाणे आपण चांगले भाजून घेतले होते आणि त्याचं आपण कूट करून घेतलं होतं, ते घातलं. आता आपण हळद घालणार आहे अर्धा चमचा. त्यानंतर कोथिंबीर घालूया आपण छान. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. थोडं पाणी बेतानेच घालायचं, लागता लागता लागेल तसं पाणी घालायचं, एकदम पाणी ओतायचं नाही. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी त्यामध्ये घाला. बघा आपली वांग्याची भाजी रेडी आहे. किती छान शिजलेली आहे, पटकन शिजते असं केल्यामुळे. जर आपला स्वयंपाक हा एका तासात करायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जसं मी ही थाळी तयार केली तशी थाळी तुम्ही तयार करून बघा. बघा आता आपण चपातीसाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता मीठ घालूया गव्हाच्या पिठामध्ये. त्यानंतर आपण आता कणिक मळून घेऊया चपातीचं. बघा असं आपण कणिक मळून घेतलेलं आहे आणि ते 10 मिनिटासाठी आपण तिंबत ठेवणार आहोत. म्हणजे असं केल्याने काय होतं तर चपाती ही छान फुलते, त्यामुळे 10 मिनिटासाठी ते आपण बाजूला ठेवून देणार आहोत. मग आता आपण पोळी करून घेणार आहोत.
त्यानंतर आता आपण भजीची तयारी करणार आहोत. बघा, आपली पोळी पण झालेली आहे. आता आपण भजीची तयारी करूया. भजी हा शेवटीच प्रकार करायचा, कारण की ती गरम गरमच छान लागते. म्हणजे इकडे आपण ताट केलं आणि इकडे भजी गरम गरम काढली, ती वेगळीच मजा असते खाण्यात. म्हणून भजी आणि पापड हे सर्वात शेवटी तळायचं. बघा, आपण कांदा एक घेतलेला आहे, त्यामध्ये एक मिरची घेतलेली आहे आणि ते आपण मिरची आणि कांद्याची एकत्रित भजी करणार आहोत. ही पण भजी तुम्ही ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते, झटपट होते. मीठ घातलं आपण त्यामध्ये, आता वरून कोथिंबीर घालूया. खूप सुंदर लागते अशा प्रकारे आपण जर भजी केली तर झटपट होते. आणि बघा, त्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालणार आहोत 3 टेबलस्पून. त्यामध्ये आपण आता थोडी हळद घालूया, पाव चमचा. बघा, आता आपण हे भजीचं बॅटर आपण तयार करून घेऊया. आता आपण यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आपण तेल, तर त्यामध्ये आपण आता भजी सोडून घेऊया आणि छान तळून घेऊया. बघा, छान अशा मीडियम गॅसवरती आपण आता ते छान फ्राय करून घेऊया. एकदम जास्त फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर भजी आतून कच्ची राहते, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपण ती फ्राय करून घेणार आहोत. बघा, आपले छान अशी मस्त कुरकुरीत अशी भजी रेडी आहे. बघा, आपला थाली रेडी आहे. चला तर मंडळी, या जेवायला. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.